श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र मंडळी. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. पाठीमागचं बॅकग्राऊंड बघून तुम्हाला समजत असेल आज मी तुम्हाला कुठे घेऊन आलेले आहे. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे zulas and more या शॉपमध्ये, जिथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे झुले अवेलेबल होणार आहेत. तुम्हाला वुडन मध्ये हवा असेल तोही मिळेल, एक्रेलिक मध्ये पाहिजे असेल तोही मिळेल, किंवा ग्लासमध्ये हवा असेल, मायक्रॉन मध्ये हवा असेल तोही मिळणार आहे. तुम्हाला बाल्कनीत लावायचे जे झुले असतात ते इथे अवेलेबल करून दिलेले आहेत. सिंगल मध्ये, डबल मध्ये, थ्री पीस मध्ये ऑल कस्टमायझेशन आहे यांच्याकडे. तुम्हाला सगळ्या पद्धतीचे झुले इथे बनवून दिले जाणार आहेत. तर त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि शेअर करा. तर आपण व्हिडिओमध्ये झुल्यांचे प्रकार बघणारच आहोत, काय प्राइस रेंज आहे, काय आहे, ते सगळे कसं डील करतात हे सगळं आपण बघणारच आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आपलं शॉपचं नाव आहे zulas and more. वाकडमध्ये आपलं शॉप आहे, Kaspate Wasti, Mankar Chowk, वाकडमध्ये.
ओके.
तर आपल्याकडे कसं वुडनमध्ये, ॲक्रेलिकमध्ये आपण स्विंग बनवतो. तर त्याच्यामध्ये आपलं जे वुडनचं जे स्टार्टिंग रेंज सुरू होतं ते वुडनचं 28,000 पासून स्टार्ट आहे.
ओके.
अदर देन कसं आपण कस्टमाइज झुले, त्याच्यामध्ये कसं आपण कस्टमरच्या डिझाईन्स असू द्या किंवा आपलं प्रीमियम कुठलंही डिझाईन असेल तर त्याच्यामध्ये आपण मेक टू ऑर्डर बनवतो जास्त करून.
ओके.
तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे कसं बेसिक पासून स्टार्ट होतात. उदाहरणार्थ तुम्ही बघू शकता हा वाला झुला आहे. तर हा मिनिमम 3 फीट मध्ये जातो, 36 inches by 24 inches मध्ये.
ओके.
तर याचे ऍडिशनल बेनिफिट जर तुम्ही बघितलं तर हा झुला कम्फर्टेबली म्हणजे जर बघायचं झालं तर हा टीकवूडमध्ये पूर्ण सागवानचा झुला आहे.
टीकवूडमध्ये, सागवानमध्ये.
तर ह्याच्यामध्ये दोन लाकूड आपण वापरतो, सागवानमध्ये पण येतं, सिसममध्ये पण येतं.
ओके.
पण बेस्ट Then जर बघितलं तर सगळे जे वूड आहेत ते आपण ह्याच्यामध्ये म्हणजे टीकवूडचे आहेत सगळे.
ओके. सागवान, टीकवूडचे. ओके.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला हे आपलं फोमिंग वगैरे करलांचा फोम येतो 45 डेन्सिटीचा, प्लस पॉलिश वगैरे जे असते ते मेलामाइनची पॉलिश केली जाते.
ओके.
कस्टमायझेशन नुसार तुम्हाला पॉलिश, कुशन ह्या गोष्टी चेंज करून भेटतात.
चेंज करून मिळतात. अच्छा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन जर बघायचं झालं तर तुम्हाला रिव्हर्सेबल स्विंग पण बघायला भेटतील. तर जसं की हा वुडनमध्ये प्लस वुडन प्लस SS मध्ये येतो. SS ला आपण गोल्डन PVD coating केलेलं आहे, जे हे फिनिशिंग तुम्ही बघू शकता. आणि अदर देन हे जे वायर त्याच्यामध्ये आम्ही टाकलेले हे पूर्ण SS ची वायर आहे, जे स्ट्रेंथला तर खूप चांगली राहते.
ओके.
आणि प्लस पॉईंट सांगायचं म्हटलं तर 2 ton weight bearing capacity राहते त्याची.
size वगैरे एवढीच राहते याची, म्हणजे ब्रेड आहे ते एवढीच राहते.
हा, साईजमध्ये कसं मिनिमम कसं जास्त हेवीवाले पण येते, पण ते तेवढी काही गरज नाही त्याची, नाही स्पेसिफिक.
ओके. वेट वगैरे किती कॅरी करू शकतो?
वेटचं वुडनचं जर तुम्ही पाहिलं तर वुडनचं जे वेट आहे ते 400 kg weight कॅपॅसिटीमध्ये जातं.
400 kg.
पण तुम्ही नॉर्मली जर रिअलाइज केलं तर झुल्यावरती दोन जण बसलं तर 300च्या वरी वजन पण नाही जात.
हो हो.
पण बेरिंग कॅपॅसिटी चांगली आहे त्याची.
ओके.
त्याच्यानंतर ना हा एक आहे आपला जो MS black powder coating मध्ये येतो, प्लसली वुडन, म्हणजे दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण स्विंग बनवलेलं आहे. तर ह्याचा कम्फर्ट ब्लॅक बॅक सायडिंग वगैरे असल्यामुळे खूप रिअलायझिंग म्हणजे कम्फर्टेबली तुम्ही स्विंगसाठी यूज करू शकता.
हे मुव्हेबल आहे का?
हे बॅक जे आहे याची, तर आपल्याला फिक्सिंगमध्ये आपण बनवलेलं आहे.
ओके.
रिव्हर्सेबलमध्ये तुम्ही पॉईंटवर जर केलं तर आणखीन डिझाईन्स वगैरे पण आहेत.
तशी बनवून पाहिजे असेल तर तशी मिळेल?
कस्टमायझेशनमध्ये जसं जर ऑप्शन असेल तर आपण करू शकतो. नाही जर कस्टमरला जर रिक्वायरमेंटच असेल तर आपल्याला बनवता येईल असं.
ओके. हम्म, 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 हम्म.
त्याच्यानंतर ना सगळ्यात मिड रेंजचा जो आमचा झुला आहे ना, हा वुडनमध्ये जातो. तर हा रिव्हर्सेबलमध्ये बेस्ट ऑफ the झुला म्हणून ओळखला जातो माझा.
अच्छा, हा रिव्हर्सेबल आहे.
हा, आणि हा ह्याचं पण कम्फर्ट किंवा ह्याचे हँड रेस्ट म्हणा किंवा जे फील वगैरे आहे ते सगळ्यात बेटर आहे.
ओके.
राहिली गोष्ट झुल्याची, जी हाईट वगैरे जे असते ते आपण कस्टमाइज करतो.
स्टार्टिंग रेंज काय आहे आपल्याला?
स्टार्टिंग वुडनचा जो राहतो, माझ्याकडे जो आता डिस्प्लेसाठी जो आहे तो 3 फीटचा, तो 30,000ला आहे मॅडम.
ओके.
त्याच्यामध्ये पण आपण प्राइस जे असते ते निगोशिएबल करून दिली जाते.
हम्म, हम्म, हम्म. सिंगल मध्ये वगैरे हवा असेल तर?
प्रत्येक झुला जो आहे तो त्याच्या पॅटर्नवरती, त्याच्या डिझाईनवरती डिपेंड राहतो.
हम्म, हम्म, हम्म.
तर राहिली गोष्ट कस्टमाइज असेल तर त्याच्यानुसार पण त्याची प्राइस वगैरे आपण ठरवतो.
ओके. आणि सिंगल मध्ये वगैरे जर हवा असेल?
सिंगलमध्ये जरी तुम्ही पाहिला तर साईज मिनिमम तुम्हाला 2.5 फुटाची किंवा 3 फुटाची याच्यानुसार कस्टमाइज केलं जातं. मग सिंगलमध्ये जर तुम्ही बघितलं तर एकदम कॉम्पॅक्ट साईज होऊन जाते.
ओके. आणि मग काय स्टार्टिंग त्याची काय राहील?
सिंगलमध्ये आपण एक किड्ससाठी एक डिझाईन बनवलेलं आहे, ते जे काय आहे ते मॅक्रममध्ये जातो, तो 5000च्या आसपास झुला भेटतो.
ओके, 5000.
त्याच्यामध्ये पण डिस्काउंट वगैरे केलं जातं. हा आहे थांबली म्हणून ओळखला जातो हा झुला.
हम्म.
तर ह्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात की हा बेस जो असतो तो वॉशेबल येतो, जसे की ह्याला आपण चेन कव्हर दिली जाते.
अच्छा, म्हणजे काढता पण येतं ते साईडला.
हा, हे मशीन वॉश वगैरे तुम्ही करू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
ऑब्विसली ह्याला काही असं मेजर इश्यू नाहीये. हे आतमध्ये एक फॅब्रिक आपण दिलेलं आहे की ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे फॅब्रिक येतात, जसं की हा रेक्झिन मध्ये तुम्हाला फॅब्रिक सॉफ्ट फॅब्रिक किंवा सॉफ्ट लेदरमध्ये वगैरे जर हवं असेल तर ते पण भेटून जाईल.
हम्म. ओके.
आणि ह्याची बॅक रिमुवेबल आहे, जसं की तुम्ही आउटडोअरला जर वापरण्याचा विचार केला तर कसं हे दोन्ही काढून तुम्ही ठेवता येतं तुम्हाला.
अच्छा.
हे ॲडिशनल पॉईंट आउट झालं तुमचं. आणि क्लिनिंगसाठी जरी म्हणलं तर रेक्झिन बेटर आहे, कारण नॉर्मली पाणी वगैरे जरी चांगलं तर क्लीन करता येतं.
हम्म, हम्म. ओके. फ्री असतं का की चार्जेस वगैरे द्या?
पॉलिशिंगसाठी कसं होतं की माझ्याकडे पण एक 5-6 प्रकारचं पॉलिश भेटतं.
हम्म.
तर त्याच्यामध्ये जर माझ्याकडचं जर पॉलिश तुम्हाला नाही आवडत असेल तर तुम्हाला आम्ही विदाऊट पॉलिशचा पण झुला प्रोव्हाइड करतो.
ओके.
जसे की तुम्ही म्हणजे त्याच्यामध्ये आपण पॉलिशचे पण पैसे लेस करून देतो कस्टमर.
हम्म, हम्म, हम्म.
हा फिक्समध्ये येतो, जसे की हा 2 सीटर स्विंग आहे.
फिक्स मध्ये. ओके.
ह्याची जी साईज जाते ते 4 फूट 2, 4 बाय 2चा आहे, म्हणजे 48 बाय 24 इंचेस मध्ये जातो.
हम्म, हम्म.
ह्याची विड्थ जे आहे ते 2 फुटाची आणि लेंथ जे आहे ते साधारणतः 4 फुटाच्या आसपास जातं.
हम्म.
म्हणजे 2 जणांसाठी हा कम्फर्टेबल स्विंग आहे.
आणि ह्याची ही जी कडी वगैरे आहे ही चेंज?
ही जी कडे आहे ते स्टेनलेस स्टील मध्ये जाते, SS मध्ये, SS 302 आहे तो.
ओके.
ह्याच्यामध्ये कडीचा विषय जर सांगायचं म्हणलं तर स्ट्रेंथला अगदी म्हणजे परफेक्ट कडे येते. तसं काय रिमूव्ह करण्यासाठी इझी आहे मॅडम.
त्या कडा रिमूव्ह करू शकतो आपण म्हणजे काढून? अच्छा.
लगेच तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही हा जो पॉईंट आउट आहे त्याचा, तर इथून खालून पण काढता येते, हा खालून पण काढता येते आणि आणखीन वरून पण तुम्ही काढू शकता.
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे हाईटला कमी जास्त करू शकतो. ओके.
जसं की हा एक झुला आहे माझ्याकडे की हा रिव्हर्सेबलमध्ये जातो.
हम्म. हम्म.
त्याचं ॲडिशनल पॉईंट आउट असं आहे की ह्याला बॅकला कुशन नसताना देखील हा फुल कम्फर्टेबल झुला आहे. तर याची बॅक आपण साधारणतः असं दोन्ही साईडला टर्निंग करतो.
ओके.
तर हा पण दोन जणांसाठी परफेक्ट झुला आहे आणि ह्याच्यामध्ये पण साईज कसं कस्टमरला जी साईज पाहिजे त्या साईजमध्ये आपण बनवतो.
ओके, याच्यावरती कुशन्स वगैरे जर हवे असतील तर ते तुमच्याकडून भेटतील की?
कुशन्स वगैरे आपण प्रोव्हाइड करतो. म्हणजे तसं साधारणतः झुल्यासोबत तर बेसिकली कसं आपण झुल्यासोबत ह्या केबल्स, कुशन्स म्हणजे बेसचं जे कुशन असतं ते आणि अदर देन झुला वगैरे आपण म्हणजे एकत्र येतं त्याच्यासोबत.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके, आणि इन्स्टॉल वगैरे तुम्हीच करून देता?
इन्स्टॉलेशनमध्ये जे सिलिंगचं पॉईंटवर जे असतं ना, वरती जे इंचेस लावलेत ना, इंचेसचं कॉस्ट वेगळी जाते आणि डिलिव्हरी कॉस्ट जे आहे ते वेगळी जाते.
हम्म. हम्म. ओके, म्हणजे फ्री ऑफ डिलिव्हरी नाहीये.
म्हणजे स्पेसिफिकली डिलिव्हरी कसं नियर बाय असू द्या किंवा आउट ऑफ, आपण कसं पूर्ण पुण्यामध्ये किंवा आउट ऑफ महाराष्ट्रामध्ये पण करतो आणि other than out of country पण आपण डिलिव्हरी केलेली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
डिलिव्हरी चार्जेस कसं वेंडरवरती डिपेंड राहतं, त्याप्रमाणे केले जातात तसं.
ओके.
आणि त्याच्यामध्ये हा आमचा अँटिक झुला आहे, म्हणजे जसं की कार्विंग डिटेलिंग तुम्ही पाहू शकता त्याच्या.
डिझायनिंग वगैरे एकदम सुंदर केलेलं आहे.
हा, कार्विंगचं फिनिशिंग बघू शकता, पॉलिश बघू शकता आणि त्याच्यामध्ये अँटिक जर तुम्ही पाहिलं तर ब्रास आपण प्रोव्हाइड करतो.
पॉलिश मध्ये आपण कलर चेंज करू शकतो ना?
पॉलिशमध्ये कलर चेंज होऊन जाईल.
ओके.
ब्रासचा तुम्हाला हा ॲडिशनल ऑप्शन राहील, जसं की त्याच्यामध्ये ॲनिमल्स येतील, ॲनिमल्स आणि प्लस then त्याचे ज्या कड्या वगैरे आपण वापरल्यात ना, ते पूर्ण ब्रासचे आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तर हा पॉईंट आउट जरा वेगळाच आहे, कारण ह्याच्यामध्ये कसं येतं की झुल्यासोबत तुम्हाला बेसिक स्टेनलेस स्टीलच्या कड्या भेटतात.
हम्म.
तर ब्रासचा ऑप्शन ॲडिशनल असल्यामुळे तुम्ही ते कसं वजनावरती दिला जातो ब्रास, म्हणजे केजीवरती भेटतो असं.
ओके, ह्याच्यामध्ये आपल्याला कस्टमाइज काय करून भेटेल इथं जर एक्स्ट्रा?
तुम्हाला ॲनिमल्समध्ये एलिफंट, पिकॉक, हॉर्स हे अशा प्रकारचे ॲनिमल्स आणि कडीमध्ये तुम्हाला 3 इंचेस, 6 इंचेस आणि 1 फुटाच्या अराउंडली पण कडी भेटते.
ओके, आणि कस्टमरची जर रिक्वायरमेंट असेल की त्यांची डिझाईन तुमच्याकडे आली की असं आम्हाला बनवून हवंय तर तशी मिळेल का?
ते पण कसं बेसिक ऑर्डरवरतीच डिपेंड, मेक टू ऑर्डर असल्यामुळे जसं कस्टमरचे रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे आपल्याला बनवता येतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये 3D मध्ये डिझाईन असेल किंवा बेसिक डिझाईन असेल तर ते पण आपण करतो.
ओके.
डिटेलिंगमध्ये पण झुले येतात, जसं की हा पूर्ण फ्रेमिंग जे असतो तो पूर्ण वुडनमध्ये जातो आणि हा प्लाय वेरियंट येतो, म्हणजे CNC कटिंगमध्ये जातो तो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हा पण कार्विंग डिटेलिंगचा आहे.
ओके.
प्लस then हा पण डिटेलिंगमध्ये आहे, म्हणजे पूर्ण हा वुडनमध्ये जातो. ह्याची पण पॉलिश वगैरे चेंज करून भेटते.
हम्म, हम्म. ओके.
हा अल्युमिनियममध्ये आपण बनवलेला आहे.
अल्युमिनियम मध्ये पण आहे.
अल्युमिनियममध्ये ह्याचं लाईट वेट राहतं आणि हा आउटडोअर इनडोअर दोन्हीसाठी वापरला जातो आणि याला पण आपल्याकडे फुल गॅरंटी येते.
अच्छा. दोन्हीसाठी वापरलं जातं. ओके, किती वर्षाची वगैरे?
5 इयरची फुल गॅरंटी वॉरंटी आहे.
5 इयरची गॅरंटी वॉरंटी आहे. आणि वुडनला नाहीये वॉरंटी?
वुडनमध्ये कसं, वुडन हा मेंटेनन्सचा पॉईंट राहतो, कारण ह्याच्यामध्ये कसं होतं की वुडनला तुम्ही जेवढं मेंटेन ठेवाल तेवढं म्हणजे जास्त चालतं.
ओके. हम्म, हम्म.
आणि याचा प्लस पॉईंट तुम्ही बघायला गेलं तर वुडनला जास्त काय आपलं जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर कसं 6 month, 1 year, 2.5 इयरला वगैरे पॉलिश केलं जातं वुडनसाठी.
ओके. हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म.
आणि राहिली गोष्ट पॉलिशचं, म्हणजे ते कसं वेंडर वगैरे असतात त्यांच्याकडून पॉलिश केली जाते.
डोअर बघितला, आता आउटडोअर बघू.
तर ह्याच्यामध्ये आता तुम्ही वुडनचं तर माझा वुडनचे तर तुम्ही स्विंग बघितलेत. आता हा आपला कन्सेप्ट नवीन आहे थोडा, की हे ॲक्रेलिकमध्ये स्विंग बनवले जातात.
ओके.
तर हे ॲक्रेलिकमध्ये कसं राहतं की हा झिरो मेंटेनन्समध्ये पॉईंट आउट केला जातो आणि याचं ॲडिशनल जर तुम्ही बघितलं तर हा आउटडोअरसाठी स्पेसिफिकली वापरला जातो.
ओके.
तर हे आउटडोअरसाठी ह्याच्यासाठी आहे की तुम्ही ह्याचं जर ओपन टेरेस असेल किंवा म्हणजे गार्डनमध्ये वगैरे जर तुम्हाला हा स्विंग लावायचा असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही हा लावू शकता.
ओके, म्हणजे पाऊस वगैरे आला तरी काही इश्यू नाही येणार ह्याला.
ह्याचं
पावसात, उन्हात कुठेही ठेवा.
हा तुम्ही उन्हामध्ये जरी राहिला किंवा पावसात जरी राहिला तर तसं मेजर इश्यू नाही आहे झुल्याला आणि क्लिनिंगसाठी पण बेटर.
ओके. अच्छा.
आणि ह्याची वेट बेरिंग कॅपॅसिटी जर तुम्ही बघितलं तर 600 kg weight कॅपॅसिटीमध्ये जातं वुडनपेक्षा.
अच्छा, म्हणजे वुडन पेक्षा ह्याची जास्त राहते कॅपॅसिटी.
आणि ह्याच्यामध्ये आपण जी गॅरंटी वॉरंटी जी प्रोव्हाइड केलेली जी जसं की वुडन ॲक्रेलिकचं जे हे जे फिनिशिंग वगैरे जे आहे, म्हणजे हे ॲक्च्युअल शीट आहे ना, ह्याला आपण कलरिंग वगैरे केलेलं आहे किंवा हे शीटच येते, म्हणजे हा ब्लॅक कलर आहे त्याचा.
कम्फर्ट वगैरे पण चांगलं वाटतंय याचं मला. कम्फर्ट
कम्फर्ट बघा एकदा, म्हणजे कम्फर्टसाठी पण बेटर देणार आहे तो.
एकदम बेटर वाटतं कम्फर्ट ह्याचं.
आणि अजून एक सांगायचं म्हणलं तर ह्या जी आपण शीट जी प्रोव्हाइड केली जाते ॲक्रेलिकची, त्याची आपण फुल गॅरंटी देतो. जसं की शीटचा कलर फेड झाला किंवा ब्रेक झालं तर आपण पीस टू पीस प्रोव्हाइड करतो, म्हणजे नवीन पीस देतो कस्टमरला डायरेक्टली.
हा. अच्छा. ओके. म्हणजे वॉरंटी जोपर्यंत आहे तुमची तोपर्यंत.
वॉरंटी जसं की अल्युमिनियमला आपण दिले 5 इयर पर्यंतची, तसंच ह्याला ॲक्रेलिकला पण 5 year full guarantee warranty.
5 year Full warranty. अच्छा.
कुशनिंगमध्ये दोन प्रकार, जसं की हा फॅब्रिकमध्ये आहे, तो रेक्झिनमध्ये आहे. तर ह्याला कसं रेक्झिन नॉर्मली क्लिनिंगसाठी इझिली तुम्ही ओल्या कपड्याने पण क्लीन करू शकता.
अच्छा. हा फुल वॉशेबल राहील ना? ओके.
फॅब्रिकला कसं नॉर्मली व्हॅक्युम क्लीन केलं जातं. हा सिंगल चेअरमध्ये जातो. ह्याचं 200 kg weight capacity राहतं.
200 kg.
हा, आणि कम्फर्ट वगैरे एकदा बघा वाटलं तर तुम्ही.
सिंगल पर्सन साठीच आहे ना तो?
हा,
बाल्कनी वगैरे किंवा ओपन स्पेस गार्डन मध्ये खूप छान वाटेल हा.
बसून बघा. तुम्ही साईज जर बघितली तर हा 3 फीट मध्ये 3 फीट साईज आहे. हा 3.5 फीट मध्ये जातो.
ओके.
आणि जसं की हा जो आहे तो हा 4 फीट मध्ये आहे. साईज कस्टमाइज आहे, जसं की 4 feet, 5 feet, 6 feet अशा प्रकारे आपण साईज पण कस्टमाइज केली.
ओके.
आणि त्याच्यामध्ये जसं की तुम्ही वुडनमध्ये तर रिव्हर्सेबल तुम्ही बघितलंच आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त हा जर तुला बघितला तर हा पण रिव्हर्सेबल मध्ये जातो. की हा दोन्ही बाजूला पण केला जातो.
रिव्हर्सेबल मध्ये. ओके. किचन एरियासाठी बेस्ट ऑप्शन आहे हा.
तुमचं बघा centre point of the view असेल तर तुम्ही हा जुडा अवश्य लावू शकता. अदर देन कसं हा ओके.
किचन हॉल जर समोरासमोर असेल तर बेस्ट ऑप्शन राहील तो.
तर तो प्लस पॉईंट झाला. आणि हा एक पुरा रिव्हर्सेबल मध्ये आहे. जसं की ह्याचं जे असतं ना साईडला आपण ऍडजस्टमेंटसाठी रोलिंग दिलेलं आहे, कारण हा पण डुअल साइडेड आहे, याला पण फिटिंग वगैरे असते. कारण हा पण ह्याचं बेस वेरियंट जे असतं ते स्टेनलेस स्टीलचं येतं, हँडल जे असतं ते ॲक्रेलिक मध्ये येतं.
ओके.
आणि याचं जे स्टार्टिंग जर तुम्ही बघितलं तर 29,000 स्टार्टिंग
ह्याच्यामध्ये 29,000 पासून स्टार्टिंग आहे.
आहे. सिंगल वन मध्ये जातो, कारण ॲक्रेलिक थोडं प्रीमियम असल्यामुळे थोडं कॉस्टली पण जातं.
हम्म हम्म हम्म.
तर सिंगल व्हेरियंट मध्ये पण तुम्ही बघू शकता.
हम्म हम्म. क्वालिटी पण तशीच आहे ना त्याची?
क्वालिटी परत फिनिशिंग वगैरे जे काय केलं जातं ते पण प्रॉपरली असतं त्याच्यामध्ये.
हम्म. आणि ॲक्रेलिकला हे अशा चेनच राहतील का?
ॲक्रेलिकला स्पेशली आपण वायरच लावतो, कारण काय होतं की कडी वगैरे असेल तर करता येतं, पण तो पॉईंट ऑफ सेफ्टीसाठी आपण विचारात घेत नाही, कारण याची ड्युरेबिलिटी वगैरे फिटिंग वगैरे असतं.
हम्म हम्म. ओके. हम्म हम्म.
आणि मेन पॉईंट ऑफ जर तुम्ही केलं की याचं कसं राहतं की फिक्सिंग मध्ये जर तुम्ही बघितलं त्याचे टेबल्स आहेत, त्याला रिमूव्हल साठी जरी बघितलं ना तुम्ही ते हाताने काढू शकता.
हम्म.
पण प्लस पॉईंट याचा एवढाच आहे की काढण्याच्या व्यतिरिक्त त्याला थ्रेड्स असतात, तर ह्या थ्रेड्स कधी लूज झाल्या तर तुम्हाला अवश्य याला फिटिंग करून द्यावं लागतं.
अच्छा. ओके. हम्म हम्म हम्म.
अदर देन कसं डाऊन होण्याचे चान्सेस खूप राहतात.
ओके.
पण जेव्हा थ्रेड्स जर लूज असेल तर एकदा हाताने टाईट केलं तर ते फिक्सिंग होऊन जातं.
हम्म हम्म हम्म.
फक्त कॉन्टॅक्ट एवढंच आहे की झुल्याकडे लक्ष देणं गरजेचं राहतं, कारण आपण जेवढी वेट कॅपॅसिटी सांगतो त्याच्यापेक्षा तर तसं ओकेच आहे, पण एवढंच की थ्रेड्स जर लूज असेल तर तो झुल्यासाठी थोडं हे होऊन जातं.
हा. हम्म हम्म हम्म. हम्म. हा ग्लास मध्ये येतोय का?
हा याच्यामध्ये कलर वेरियंट तुम्हाला बघायला भेटतील, जसं की हा क्लिअर ट्रान्सपरंट ब्लॅक लाइनिंग मध्ये, तर याच्यामध्ये पण आपण रेक्झिन वापरलेलं आहे.
हम्म. हम्म. ओके.
तर तुम्हाला याच्यामध्ये कसं याची थिकनेस पण जास्त राहते आणि ड्युरेबिलिटी पण जास्त राहते.
हम्म. ओके. वेट कॅपॅसिटी काय राहते ह्याची?
वेट कॅपॅसिटी ॲक्रेलिकचे 600 किलो पर्यंत आरामशीर बसते.
ओके. हा पण ग्लास मध्ये वाटतोय का ॲक्रेलिकच आहे हा?
ग्लास मध्ये प्रीमियम हे ॲक्रेलिक मध्ये त्याला क्लिअर ट्रान्सपरंट म्हटलं जातं.
ओके. अच्छा अच्छा.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर जर बघितलं तर व्हाईट बघायला भेटेल, हे ग्रे शीट मध्ये येतं, ब्लॅक मध्ये येतं आणि व्हाईट मध्ये, अशा चार प्रकारचे कलर वेरियंट आहे.
हम्म हम्म. हम्म. ओके.
यूज
कस्टमरची काही वेगळी रिक्वायरमेंट असेल ह्याच्यात तर तसंही तुमच्याकडे दिलं जातं.
ह्याच्यामध्ये कसं मोस्टली कसं कुशन वगैरे आपण प्रोव्हाइड करून देतो, कुशन रेक्झिन किंवा फॅब्रिक मध्ये ऑप्शन कस्टमर चॉईस करून देतो.
हम्म. ओके. हम्म. हम्म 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 हम्म.
तुम्हाला अजून एक सांगायचं, आउटडोअरसाठी जर असेल तुमचा आणि वरती ओपन टेरेस असेल तर तुम्ही हा स्टँडचा ऑप्शन आहे, तो स्टँडमध्ये पण झुला घेऊ शकता.
हम्म. अच्छा, वरतून पॅक असणार आहे.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यावरती कॅनोपी हवी असेल तर कॅनोपी पण बनवून भेटली जाते, म्हणजे तुम्ही आउटडोअरसाठी गार्डनमध्ये पण वापरू शकता.
ओके. हम्म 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 हम्म.
म्हणजे नाही
बेस्ट आहे एकदम. ह्याच्यामध्ये कलर्स चॉईस वगैरे असेल?
कलर तर पूर्ण कस्टमायझेशन आहे, कुशनचं कलर, फॅब्रिक वगैरे सगळं चेंज करून भेटेल.
अच्छा. हम्म हम्म हम्म. कुशन्स किती भेटतात त्याच्यासोबत आपल्याला?
कुशनचं मी तुम्हाला डिझाईन्स वगैरे दाखवू शकतो.
तुम्ही यांच्याकडे कुशनसाठी पण प्रीमियम क्वालिटी आहे. हे लेदरमध्ये आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सगळे कलर ऑप्शन दिलेले आहेत. वेगवेगळ्या लेदरचे प्रकार पण आहेत. हे बघा, डिझाईन वगैरे, डिझाईन म्हणजे काही नाही आहे, पूर्ण प्लेनच आहे. हे वेदरचेच प्रकार आहेत, लेदरचेच प्रकार आहेत.
हा शेडिंग प्रिंटेड वगैरे सगळं भेटेल.
हम्म हम्म.
प्रिंटेडचं पण भरपूर सगळं. अजून एक तुम्हाला दाखवतो, ते दोन्ही दाखवा, अजून एक दाखवा.
हे पूर्ण प्लेनमध्ये आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड पण भेटेल आणि शेड वेगवेगळे शेडमध्ये. हे बघा, हे तर पूर्ण एकदम प्लेनमध्ये आहे, थोडासा डिफरन्स आहे ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये बघू शकता हे. आणि हे लेदरमध्येच आहे, जेणेकरून हे पूर्ण वॉशेबल वगैरे राहतं, काही मेंटेनन्स नाही आहे. दुसरा वेल्वेट फॅब्रिक, ह्याच्यामध्ये शेडिंग येतात, तुम्हाला भरपूर असे शेडिंग भेटतात त्याच्यामध्ये, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. बघा, हे भरपूर सगळे कलर ऑप्शन आहेत तुमच्याकडे. हा एक वेगळा शेड आहे, खूप सुंदर वाटते आहे. अशा डिझाईनमध्ये, अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला कुशन्स मिळतील. हे वेल्वेटमध्ये येते, हे बघू शकता, वेल्वेट आहे. भरपूर सगळे ऑप्शन वेल्वेटमध्ये पण दिलेले आहेत. हा लास्ट वन जो आहे तो हा प्रिंटेड पॅटर्न आहे, हे बघू शकता. हे आपल्याला दिलेलं आहे वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या प्रिंट, कलर चॉईस पण आहे याच्यामध्ये. तुम्हाला जशी डिझाईन पाहिजे, जसा कलर पाहिजे, जशी प्रिंट हवी आहे तशा प्रिंट दिलेल्या आहे. या सगळ्या टाईपमध्ये तुम्हाला तुमच्या कुशन्स बनवून मिळणार आहेत, कस्टमाइज करून मिळणार आहेत. कुशनमध्ये भरपूर सगळे ऑप्शन दिलेले आहेत त्यांनी. आणि हे जे आहे ते वुडनला आणि ॲक्रेलिकला दोन्ही झुल्यांना हे तुम्हाला वापरता येतील, म्हणजे 2 in 1 cushions आहेत, ज्या तुम्ही इंडोर, आउटडोअर, वुडन, ॲक्रेलिक अशा झुल्यांना यूज करू शकता.
थीमला जसं मॅच होईल तसं ॲड करता येतं.
तुमच्या थीमला जसं मॅच होईल अशा पद्धतीने तुम्हाला इथे कुशन्स अवेलेबल होणार आहेत.
जो हा 360 रोटेट होतो, हा प्लाय व्हेरियंट येतो आणि याचा बेस जो आहे तो आपण वापरलेला प्लायचा आणि याच्या खाली जे येतं फ्रेमिंग जे आहे ते स्टेनलेस स्टीलचं राहतं. हा पूर्ण 360 रोटेट होतो. कम्फर्ट पण सगळ्यात बेस्ट आहे याचा.
कम्फर्ट पण छान आहे ह्याचा.
हां,
ओके, एकदम भारी वाटतं बसल्यानंतर, फिलिंग बेटर.
आणखीन जर तुम्ही किड्ससाठी वगैरे जर बघत असाल तर तो हा झुला जो आहे हा 120 वेट कॅपॅसिटी सोबत येतो आणि सिंगल घरी जर मुलं वगैरे असेल तर त्यांच्यासाठी हा सगळ्यात बेस्ट आहे.
ओके.
याचा ॲडिशनल पॉईंट असं आहे की ॲडल्ट जरी याच्यावरती बसलं तर काही इश्यू येणार नाही याचा. फक्त जर तुम्ही पाहिलं तर याचा वन टाइम युजेस राहतो.
ओके.
याच्यामध्ये पण कलर व्हेरियंट वगैरे येतात. हा थर्ड वन जो आहे तो हा SS मध्ये येतो स्टेनलेस स्टीलचा. स्टेनलेस स्टीलला आपण ब्लॅक पावडर कोटिंग केलेलं आहे, विथ पिलो सोबत जातो हा. आणि हा पण तुम्हाला 360 मध्ये बघायला भेटतो.
ओके. तर आत्ता आपण हे शॉप पूर्णपणे एक्सप्लोअर केलेलंच आहे. या शॉपचा ॲड्रेस आहे shop number 5 and 6, Laxman PKAZA, AUNDH WAKAD ROAD, MANKAR CHOWK, KASPATE WASTI, WAKAD, PUNE, exact signal समोर.